शिळ्या चपातीपासून अतिशय भन्नाट असा चवीचा, लहान मुलं तर अगदी आवडीने खातील असा पौष्टिक नाष्टा बनवत आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी एका कढाईमध्ये तेल तापायला ठेवलं. तेल छान असं कडकडीत तापून द्यायचं. आता शिळी जी चपाती आहे, शिळी किंवा ताजी कोणत्याही चपातीचा हा नाष्टा बनतो. आता जी चपाती आहे ती अजिबातही न मोडता ती या तेलामध्ये तळून घ्यायची. आता अशा पद्धतीने तळायची आहे की ती जळालीही नाही पाहिजेत व कडक झाली पाहिजेत. आता ज्यावेळेस आपण चपाती तेलामध्ये टाकतो त्यावेळेस ती फुगल्या जाते, म्हणून ती तिला कशाच्या तरी साहाय्याने चपातीला होल पाडायचे, म्हणजे ही चपाती जास्त फुगल्या जात नाही. मी चाकूच्या सहाय्याने या पद्धतीने चपाती अशी फोडून घेतली. ज्या जिथे जिथे फुगली तिथे तिथे चाकूनी चपाती फोडून घेतली. दोन्ही साईडनी आता चपाती तळताना लो टू मीडियम हीटमध्ये तळून घेतली. दोन्हीही साईडनी एकदम छान अशी तळून घेतली. या ठिकाणी दोन चपात्याचा नाष्टा आपण बनवत आहोत. या पद्धतीने एकदम छान अशी चपाती तळल्या गेलेली आहे. ही चपाती न मोडता याच पद एका ताटात काढून घेतली. पुन्हा अजून एक चपाती त्या तेलामध्ये तापलेल्या तेलामध्ये टाकली, तीही फुगली म्हणून तिलाही या पद्धतीने चाकूनी होल पाडून तीही या पद्धतीने तळून घेतली. आता चपातीमध्ये फुगले गेल्यामुळे तेल गेलेलं असतं, म्हणून व्यवस्थित असं तेल निथळून घेतलं. दोन्ही चपात्या अशा पद्धतीने तळून घेतल्या. आता ती तोच पॅन घेतला, त्यामधील तेल काढलं, त्यामध्ये एकदम या पद्धतीने असे बटाटे कापून घेतले, साल काढली व बटाटे कापून घेतले. दोन चपात्यासाठी मीडियम साईजचे दोन बटाटे घेतले. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि थोडं लाल तिखट टाकलं, वाफ देऊन घेतली. बटाटे शिजल्यानंतर बटाटेही काढून घेतले. आता ही चपाती थोडीशी अशी झाली त्यामुळे ती या पद्धतीने प्लेन अशी बनवून घेतली. आता सगळ्यात आधी त्यामध्ये मी टोमॅटो सॉस टाकत आहे, पिझ्झा टॉपिंग, त्यानंतर पिझ्झा टॉपिंग सगळे जेवढं आपल्याकडं पिझ्झा बनवायचा असेल किंवा नसेल, फक्त टोमॅटो सॉस टाकला तरी चालेल, पण pizza topping, pizza pasta pizza टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, जेवढं अवेलेबल होतं तेवढं टाकलं. फक्त टोमॅटो सॉस टाकला तरी चालेल. आता सगळं सॉस व्यवस्थित चपातीला लावून घेतले. आता सगळ्यात आधी बटाटा जो तळून घे शिजवून घेतलेला आहे बटाटा तो यावर टाकायचा आहे. सगळीकडं व्यवस्थित टाकायचा. चटपटीतपणा येण्यासाठी कापून घेतलेल्या मिरच्या लहान मुलं नसेल खात खात असेल तर नाही टाकायच्या. यामध्ये किसून घेतलेलं आलं, जेवढ्या भाजीपाला आहे. आता यामध्ये गोबी तोही होता म्हणून मी तोही टाकला, शिमला, टोमॅटो, जेवढा भाजीपाला असेल तेवढा टाकला तर हा नाश्ता आणखीनच पौष्टिक होतो. कांदा या पद्धतीने सगळं असं कापून घेऊन या चपातीवर टाकायचं. कापून घेतलेली कोथिंबीर पिझ्झालाही मागे पाडेल एवढा पौष्टिक असा हा व चविष्ट नाश्ता बनतो. आता एक तवा ठेवलेला आहे. आता ही जी चपाती आहे ती या पद्धतीने तव्यावर ठेवली व पॅक असं झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची म्हणजे चपाती जळणार नाही. पाच मिनिटांनी काढल्यानंतर छान अशी वाफ्याला बसलेली आहे. चपाती आणखीनच अशी छान झाली.